नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर Man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मालतीला जेव्हा कळतं की आनंदी ही तो मानवता आश्रम चालविते, तेव्हा आता ही मालती या अण्णांसमोर खूप काही रिक्वेस्ट करू लागते की हे बघा, आनंदी माझ्या काळजाचा तुकडा आहे, प्लीज मला फक्त एकदाच माझ्या आनंदीला भेटू द्या, डोळ्यांनी बघू द्या, माझी मुलगी आहे ती, असं काय करतात तुम्ही, का मला समजावून घेत नाही, असे पण ही मालती आता ह्या अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की अगं मालती, तुला कसं कळत नाहीस गं, अगं मी जर तुला आनंदीला भेटवलं तर आनंदीने मला जो काही शब्द दिलेला आहे तो अगदी मोडल्यासारखं होईल, असे पण मालतीला अण्णा सांगतात. त्यानंतर आता ही मालती बोलते की आता मला तुम्ही सांगा एक की मला कळलं आहे की आनंदी जिवंत आहे म्हणून, आणि तुम्ही मला जर आनंदीला माझ्या भेटवलं नाही तर मी कशी जगू शकेल, असे पण ही मालती आता ह्या अण्णांना बोलते आणि बोलते की आता मी एक सार्थक सरांनाच कॉल करून सर्व काही सत्य सांगते, असे पण ही मालती जेव्हा अण्णांना बोलते, सार्थक सर मला नक्कीच आनंदीला भेटून आणतील, असे पण ही मालती जेव्हा या अण्णांना बोलते त्यावर अण्णा बोलतात की नाही मालती, अगं तिने इकडे यायला नकार दिलेला आहे, कसं मी तुला आनंदीला भेटू सांग ना मला, असे पण हे अण्णा या मालतीला बोलतात. अगं तिने इकडे यायला नकार दिल्यामुळे तिथेच ती खुश राहत आहे आणि आता फक्त ती जिवंत आहे हेच आपल्यासमोर एवढंच एक ध्येय ठेवायचं, असे पण हे अण्णा या मालतीला बोलतात. त्यावर आता इकडे मालती बोलते की मी एक कल्याणी मॅडमला कॉल करते, मग मला आनंदीचा आवाज तरी ऐकू येईल. त्यावर जवळ उभा असलेला मनोज बोलतो की आई, अगं ज्या कल्याणी मॅडमला तू कल्याणी मॅडम समजतेस ना तीच आपली आनंदी आहे, असे पण हा मनोज आपल्या आईला सांगतो. मित्रांनो, ही कल्याणी म्हणजे आपली आनंदीच आहे हे सत्य जेव्हा मालतीला समजतं तेव्हा तर मालतीच्या डोळ्यातून खूप आनंदाश्रू वाहू लागतात. ही मालती लगेच बोलते की काय, माझी आनंदीच कल्याणी आहे का, असे पण आता ही मालती रडतच या अण्णांना बोलते. त्यावर अण्णा आता या मालतीकडे बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ही वृंदा रूममध्ये असते. वृंदा ही आपल्या मनाशी बोलते की सार्थक असं कसं काय करू शकतो, सार्थक ह्या आनंदीची जागा सुखदाला कशी देऊ शकतो, आणि जेव्हा आता ह्या सार्थक व सुखदाचं लग्न जर झालं तर माझी आणि शलाकाची घराबाहेर हकलपट्टी होणार हे आम्हाला कळून चुकलेलं आहे, असेही वृंदा आपल्या मनाशी बोलते आणि वृंदा खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात तिथे शलाका येते. शलाका बोलते की काय गं आई, कसलं एवढं टेन्शन घेते? तर आता ही वृंदा बोलते की अगं सर्व काही हातातून चाललं आहे आणि मला वरून विचारते की कसलं टेन्शन घेते. अगं त्या सार्थकने सुखदाच्या प्रपोजला होकार दिलाय आणि तू मला वरून बोलते की काय झालं. अगं आपल्याला ह्या घरातून सुखदाचं आणि सार्थकचं जर लग्न झालं तर बाहेर जावं लागेल, असे पण आता ही वृंदा या शलाकाला सांगते. त्यावर शलाका बोलते की अगं आई, तू एवढं टेन्शन घेऊ नको, अजून ह्या गोष्टी व्हायला खूप वेळ लागणार आहे.
तर वृंदा बोलते की अगं आपण काय काय करून थकलो नाही, आपण सर्व काही गोष्टी करून थकलो, आता काय राहिलं आपल्यासमोर काही करायला, असे पण वृंदा या शलाकाला बोलते. घरामध्ये जेव्हा मालती, अण्णा आणि मनोज हे तिघेजण एकमेकांशी बोलत असतात तेवढ्यामध्ये सार्थकचा कॉल ह्या अण्णांच्या मोबाईलवरती येतो. तर मालती बोलते की एक काम करा, तो फोन स्पीकरवर टाका. आता हे अण्णा तो फोन स्पीकरवर टाकतात. आता सार्थक या सर्वांची चौकशी करू लागतो की मनोज दादा कसे आहेत, अण्णा तुम्ही कसे आहात, आई कसे आहात, सर्व. आता हे सार्थक आता ह्या अण्णांना फोनवर चौकशी करत असतो. तर आता अण्णा बोलतात की सार्थक सर, आम्ही सर्वजण ठीक आहोत, तुम्ही कसे आहात? तर सार्थक बोलतो की मी पण ठीक आहे अण्णा. त्यानंतर आता सार्थक ह्या अण्णांना बोलतो की अण्णा, मला तुमच्याशी आणि आईंशी थोडंसं बोलायचं आहे. तर जवळ उभी असलेली मालती लगेच बोलते की मला पण सार्थक सर तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यामध्ये अण्णा या मालतीला खुणावून सांगतात की गप्प बस. तर आता सार्थक या अण्णांना बोलतो की हे बघा आई बाबा, मी सुखदाशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय, असे जेव्हा सार्थक या अण्णांना फोनवर सांगतो त्याचवेळेस अण्णा थोडेसे इमोशनल होतात. अण्णांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे मनोज आणि ही मालती दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर सार्थक बोलतो की हे बघा अण्णा, मला माहीत आहे ह्या गोष्टीचा तुम्हाला खूप आनंद होणार आहे, कारण त्या दिवशी मला तुम्ही खूप समजावलं, त्यामुळेच मी हा निर्णय घेतला असल्याचे सार्थक या अण्णांना सांगतो. परंतु इकडे अण्णांना मनातून खूप वाईट वाटत असतं, कारण आनंदी ही अण्णांचीच मुलगी असते. शेवटी आपली मुलगी बाजूला होऊन त्या मुलीच्या जागेवर जर दुसरी मुलगी येते याचा अण्णांना वाईट वाटत असतं. परंतु काय करणार अण्णा, नाईलाजामुळे अण्णा हे सार्थकला काही सांगू शकत नसतात. त्यानंतर सार्थक बोलतो की हे बघा अण्णा व आई, मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत, कारण मी आता तुमच्यामुळेच पुढे आयुष्य जगायला जाणार आहे, मला त्यामुळे फक्त तुमचे आशीर्वाद हवे, असे पण आता सार्थक या अण्णांना फोनवर बोलतो. त्यानंतर सार्थक या मालतीला बोलतो की आई, तुम्ही काहीतरी बोलायचं होतं ना, तुम्हाला बोला की. त्यावर मालती आता खूप रडत असते, परंतु आता मालती ही आपल्या मनाला आवर घालत या सार्थकला बोलते की अहो काही नाही, मी तुमच्या आवडीचे लाडू बनवले होते, परंतु आता तुम्ही एवढी जर गोड बातमी दिली तर तुम्ही लाडू खायला नक्कीच घरी या, असे पण आता ही मालती आपल्या मनाला आवर घालत या सार्थकला बोलते. फोन ठेवल्यानंतर इकडे ही मालती खूप रडत असते. अण्णा या मालतीला सावरत असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता सुखदा ही आपल्या रूममध्ये असते. सुखदाच्या हातामध्ये टेडी असतो. तर सुखदा ही आपल्या मनाशी बोलते की मी तर कल्याणी ताईला फोटो बघायला पाठवलेला आहे, मग अजून तर कल्याणी ताईचा काही रिप्लाय आला नाही, मला तर असं वाटतं की तिने तो फोटो बघितलाच नसावा. ही सुखदा आपल्या मनाशी बोलते की खरोखर माझा सार्थक माझा एक राजकुमारच आहे आणि खरोखर सार्थक तू माझं जे प्रेम स्वीकारलं आहे त्याचा मला खूप आनंद झालेला आहे, आता आपण नक्कीच डेटवरती जायचं आहे, असे पण सुखदा आपल्या मनाशी बोलते. इकडे सार्थक गाडी चालवत असतो तर सुखदा या सार्थकला कॉल करते आणि बोलते की अरे सार्थक, कुठे आहेस तू? त्यावर सार्थक बोलतो की काय गं, अगं मी गाडी चालवतो, थोडंसं बाहेर आहे. त्यावर सुखदा बोलते की अरे माझी अशी इच्छा होती की आपण डेटवर जावं, कारण तुला ऑफिसची कामे तर रोजच असतात, माझ्यासाठी तू कधी वेळ काढणार आहेस मग, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मालती या अण्णांकडे खूप काही मालती ही आनंदीला भेटण्यासाठी रडत असते. एकदा तरी माझ्या आनंदीला मला भेटवा असे पण आता ही मालती या अण्णांना रडतच सांगते. तेवढ्यामध्ये मालती ही अण्णांच्या गळ्यात पडते. तर आता ही लीना पाठीमागून उभी असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे विशालने हे आनंदीसाठी नवीन फोन आणलेला असतो. तर आनंदी बोलते की अरे विशाल, मी तुला तोच फोन रिपेअर करायला सांगितला होता, हा नवीन फोन कशासाठी आणला? त्यावर विशाल बोलतो की अहो मॅडम, त्या रिपेअरिंगवाल्याने इतके काही पैसे सांगितले होते, त्या बदलीत हा नवा फोन आला असता, त्यामुळेच मग मी नवीन फोन घेण्याचा निर्णय घेतला असे विशाल या आनंदीला सांगतो. त्यावर आनंदी बोलते की बरं जाऊ दे, याचं पेमेंट आता मी माझ्या पेमेंटमधून करेल, आश्रमामधून याचं पेमेंट मी देणार नाही असे पण ही आनंदी या विशालला बोलते. त्यावर विशाल बोलतो की मॅडम, आता त्याचा श्री गणेशा तर करताल ना? हा विशाल बोलतो की मी त्या दुकानदाराला सर्व काही डेटा त्यामध्ये ट्रान्सफर करायला सांगितला होता, परंतु सर्व काही आले का नाही मला नाही माहीत. त्यानंतर आता ही आनंदी सर्व काही त्या मोबाईलमध्ये फोटो बघत असते. तर आता विशाल बोलतो की सुखदा मॅडमने त्यांच्या बॉयफ्रेंडचा फोटो पाठवला का नाही तेवढा बघा बरं. आता आनंदी तो फोटो बघू लागते. पुढे आता विशाल तिथून निघून जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सुखदाने या सार्थकची पूर्ण रूम डेकोरेशन केलेली असते. तर आता सार्थक रूममध्ये येतो. तर रूममध्ये आल्यानंतर सार्थक ही आपली रूम बघताच सार्थक इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यामध्ये सुखदा तिथे येते. तर आता सार्थक या सुखदाला बोलतो की कशाला एवढी रूम डेकोरेशन करीत बसली? तर आता इकडे सुखदा बोलते की अरे आता तुला डेटवर जाण्यासाठी वेळ नाही आहे, त्यामुळेच म्हटलं की प्रेमात थोडंसं काहीतरी इथेच काहीतरी डेकोरेशन करावं असे पण सुखदा या सार्थकला सांगते. मित्रांनो, सुखदा व सार्थक दोघे रूममध्ये असतात. छान रूम सजावट केलेली असते. दोघेही आता बरोबर विश करत कॉफी पित असतात. तर आता ही सुखदा सार्थकला बोलते की सार्थक, माझा विश्वास बसतच नाही रे की तू माझं प्रेम ॲक्सेप्ट केलं म्हणून. तर आता ही सुखदा सार्थकला बोलते की खरोखर सार्थक, मला तुला एक इम्पॉर्टंट बोलायचं आहे. अरे जेव्हापासून तू माझ्या प्रेमाला होकार दिला ना तेव्हापासून मला ह्या जगामधील कुठलीही वस्तू आणि कुठलीही गोष्ट नको, तूच माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे असे पण सुखदा या सार्थकला बोलते. आता सार्थक या सुखदाकडेच बघत राहतो. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की अगं तुला जर हे खरं वाटावं त्यामुळे मी काही पूर्ण नाशिकमध्ये फ्लॅक्स लावू का की सुखदाचं आणि सार्थकचं लग्न होतंय म्हणून, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता या सुखदाचे आई वडील या सार्थकच्या घरी सुखदाला भेटण्यासाठी येतात. सर्वजण छान समोर बसलेले असतात. तर शलाका ही लगेच बोलते की आमचा सार्थकसारखा मुलगा तुम्हाला मिळणार नाही. तर आता शलाका ही अजूनही बोलते की आनंदी गेली परंतु सार्थकचं पूर्ण आयुष्य नाराज झाले असे पण आता जेव्हा ही शलाका बोलते तेव्हा आता इकडे ही सुखदाची आई या शलाकाकडे बघत राहते. सार्थकसुद्धा खूप रागाने शलाकाकडे बघतो. त्यानंतर सुखदा ही खूप खुश होऊन आपल्या आईला सांगते की खरोखर आई, असा मुलगा मला मिळणार नाही पुन्हा, असे पण आता ही सुखदा आपल्या आईला बोलते. तर आता सुद्धा ही या सुखदाकडे बघत राहते, सुखदाच्या आईकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.